तर चला मग, रविवार होता तर आणली स्पेशल नवरोबानं भाजी. नवरोबा भाजी म्हटलं तर एकच नंबर उल्हास. तर आता इथे घेतलं आहे मी तेल टाकून मस्त याच्यात लसण, अद्रक, कोथिंबीर पेस्ट करून घेतली, ती टाकून दिली. त्यानंतर टाकलं इथे मी प्रवीण पावडर, हळद पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडीशी ग्रेव्ही पावडर. तर आता छान मस्त असं तेल सुटेपर्यंत बुडबुडीत निघून देते आणि छान इथं बुडबुडे निघल्याच्या नंतर आता चिकन मस्त असं छानपैकी शिजून घेतलं, ते टाकते. तर बघा किती छान अशा तेलाच्या बुडबुड्या निघायला लागल्या. तर खरंच तोंडाला पाणी येणे इतकी छान अशी मस्त भाजी झाली तयार. तर खूप छान मस्त. तर या मग तुम्ही पण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तेच राहिले ना चवीनुसार मीठ, मेन म्हणजे चवीनुसार मीठ. तर चला हा हा ताटात तर घेतलं, तर आता चला मग खाते शिया बाजरीच्या भाकरीसोबत. तर एकच नंबर, लय छान झाले. तर चला, नवरोबा तर वाट बघत बसले होते त्यांच्याला कधी वाढून देते म्हणून. तर हे बघा, आता नवरोबाला दिले. आता नवरोबाची पण केली सुरुवात खायची. तर बघते तर काय, ते पण म्हणे एकच नंबर भाजी झाली आज. चला मग भेटूया पुढच्या वेळेस.